नमस्कार. बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणारी आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. पालक मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेला अखेर आजपासून सुरुवात झाली आहे. ज्या पालकांना अर्ज भरायचा आहे अशा पालकांनी त्वरित अर्ज भरून घ्यावे. अर्ज भरण्यासाठी आपणास डी आय आय टी नोकरी मदत केंद्र लिंक उपलब्ध करून देण्यात आले आहे. सर्वप्रथम आपण D I I T N M K dot in he website open करा. या वेबसाईटवर आर टी ई प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक आमचा छोटासा मेसेज येईल, डी आय टी नोकरी मदत केंद्राला सबस्क्राईब करा. आपला ईमेल I D टाकून आमच्या डी आय टी नोकरी मदत केंद्राला सबस्क्राईब करून टाका. यासाठी आपल्याला आर टी ई पंचवीस टक्के दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता ऑनलाईन अर्ज भरायचे आहे. अर्ज भरण्यासाठी आपल्याला निवासी पुरावा, वडील जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास, अपंगाचे प्रमाणपत्र लागू असल्यास, मिळकत प्रमाणपत्र म्हणजेच उत्पन्नाचा दाखला लागू असल्यास, जन्म प्रमाणपत्र, आरक्षण प्रमाणपत्र, घटस्फोट, विधवा, अनाथ, एकल पालक असल्यास या सहा कागदपत्राच्या व्यतिरिक्त आधार कार्ड आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला लागणारे वैयक्तिक माहिती, मोबाईल नंबर इत्यादी माहिती घेऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आपण आमच्या डी आय आय टी नोकरी मदत केंद्रावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरू शकता. विशेषतः परांडा तालुक्यातील सर्व पालकांनी D I I T educational institute या ठिकाणी जाऊन आपल्या पाल्याचे अर्ज भरून घ्या. तसेच महाराष्ट्रामध्ये देखील आमचे नोकरी मदत केंद्र उपलब्ध आहेत. आमच्या महाराष्ट्रामधील नोकरी मदत केंद्रावर जाऊन आपण आपले पाल्याचे आर टी ई पंचवीस टक्केचे अर्ज भरून घ्या. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. त्या तारखेच्या आतमध्ये आपल्याला विविध नमुन्यातील अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर आपल्याला जी प्रिंट येणार आहे ती प्रिंट आपण व्यवस्थित ठेवायची आहे. अर्जाची लिंक या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आली आहे. जसं की आपण पाहिलं, आर टी पंचवीस टक्के ॲडमिशनसाठी पालकाच्या ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण पाहू शकता, आर टी ई प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता पालकांनी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पालकांनी पुढील सूचना पाळून अर्ज भरावेत अशा सूचना दिल्या आहेत. पालकांनी अर्ज भरताना आपल्या राहत्या निवासाचा पत्ता गुगल लोकेशन पुन्हा तपासून पाहावे. अर्ज पूर्ण असल्याची खात्री झाल्यानंतर अर्ज सबमिट करू नका. खात्री केल्यानंतर अर्ज सबमिट करा. आपल्या बालकाचा अर्ज भरताना जन्म दाखल्यावरील जन्मदिनांक लिहावा. एक किलोमीटर व एक ते तीन किलोमीटर अंतरावर शाळा निवडत असताना कमाल दहाचा दहाच शाळा निवडाव्यात. दहापेक्षा जास्त शाळा निवडू नये. अर्ज भरताना आवश्यक कागदपत्र पालकांनी तयार ठेवावे. लॉटरी लागली, कागदपत्र नसतील तर प्रवेश रद्द होऊ शकतो याची नोंद घ्यावी. अर्ज भरून झाल्यानंतर जर तो चुकला आहे असे समजले तर तो अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करा आणि पुन्हा अर्ज भरा. एका पालकाने आपल्या पालकासाठी डुप्लिकेट अर्ज भरू नये. एकाच पालकाने दोन अर्ज भरले असे आढळल्यास दोन्ही अर्ज बाद होतील, ते लॉटरी अर्ज प्रक्रियेत समाविष्ट केले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. अर्ज भरल्यानंतर पालकांनी अर्ज क्रमांक, अर्जात लिहिलेला मोबाईल नंबर, अर्जाची प्रत जवळ लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत जपून ठेवावी. अर्ज भरताना अर्जातील माहिती खोटी अथवा चुकीची आढळल्यास प्रवेश रद्द होईल. अर्ज भरताना पासवर्ड विसरल्यास रिकव्हर पासवर्ड या बटनावर क्लिक करून अर्ज भरायचा आहे. आर टी पंचवीस टक्के दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत तीस चार दोन हजार चोवीस पर्यंत राहील. दिव्यांगाचं प्रमाणपत्र असेल तर चाळीस टक्के पुढील दिव्यांग ग्राह्य धरले जातील. दोन हजार चोवीस पंचवीस या निवासी पत्ता पत्ता पुरावा म्हणून गॅस पासबुक रद्द करण्यात येत आहे. गॅस बुक गॅस पासबुक चालणार नाही. तसेच दोन हजार चोवीस निवासी पुरावा म्हणून राष्ट्रीय बँकेचे पासबुक फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक ग्राह्य धरण्यात येणार आहे. अर्ज भरताना लोकेशन चुकू नये. गुगलवर पत्ता टाकून ते लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड प्रवेश अर्जावर टाकल्यास अर्ज चुकणार नाही. पालकांनी महत्त्वाची सूचना, दिव्यांग पालकाचा अर्ज भरत असताना जन्मतारखेबाबत काही समस्या शंका असल्यास आर टी ई महा दोन हजार बावीस वीस at the rate Gmail dot com या ईमेलवर माहिती पाठवायची आहे. अशा प्रकारे ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या पालकांसाठी देण्यात आलेल्या आहेत. पालक मित्रांनो, आपला अर्ज व्यवस्थित भरा. अर्ज भरण्यासाठी आपल्याला ऑनलाईन अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन या टॅबमध्ये क्लिक करून आपला जिल्हा निवडून आपल्याला अर्ज भरायचा आहे आणि नाव व्यवस्थित टाका. आधारवर नाव आहे, जन्मतारखेवर नाव आहे, अशा पद्धतीचे नाव टाका. नाव टाकल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि पुढील प्रोसेस करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आज आपण आर टी ई पंचवीस टक्के चालू झालेल्या भरती प्र सॉरी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया संदर्भातील माहिती घेतली. अशा नवनवीन अपडेट माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माहिती आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आर टी पंचवीस टक्के त्या बालकाला मोफत शिक्षणाचा हक्क, राईट टू एज्युकेशन मिळेल. धन्यवाद.